रवी रूममध्ये आल्यावर त्याने पाहिलं की त्याची बायको अंजली तिच्या एका मैत्रिणीशी फोनवर बोलत होती. ती म्हणाली, अगं हो, मी आजच यांच्याशी बोलेन. आमच्या लग्नाला एक आठवडा झाला आहे. आता आम्हाला हनीमूनला जाण्यासाठी विचार करावाच लागेल. तिचं बोलणं ऐकून रवी हतबल झाला. अंजलीचे मैत्रिणीबरोबर बोलणे पूर्ण झाल्यावर तिने रवीला विचारले, अहो, आपण हनीमूनला कधी जाणार आहोत? तेव्हा रवी म्हणाला, अंजली, आपण हनीमूनला जाणार नाही, कारण मोठ्या वहिनींना वाईट वाटेल. त्यांच्या परवानगीशिवाय मी कोणतेही काम करू शकत नाही आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की आता आपल्याला कुठेही बाहेर जाण्याची गरज नाही. हे ऐकून अंजली आश्चर्याने म्हणाली की आपलं लग्न झालं आहे की त्यांचं, आणि आपण बाहेर फिरायला गेलो तर त्यांना काय अडचण आहे? त्यावर रवी म्हणू लागला, ते सर्व मला माहित नाही. हे घर मोठ्या वहिनी चालवत आहेत. त्यांनी एकदा नकार दिला म्हणजे दिला. मी त्यांच्या निर्णयाविरुद्ध नाही जाऊ शकत. आणि हो, ही गोष्ट तू सुद्धा कान उघडे ठेवू नये की या घरामध्ये तुला सुद्धा त्यांचंच ऐकावं लागेल. एवढं बोलून रवी पाय आपटतच रूम मधून बाहेर गेला. तेव्हा अंजली हैराण झाली, कारण तिने कधीच असा विचार केला नव्हता की तिची मोठी जाऊबाई तिच्यासाठी एक अडसर बनून उभी राहील. कारण तिला आजपर्यंत असेच वाटत होते की सासरी फक्त सासूच सुनेवर हुकूमत चालवत असते. त्यामुळे ती पहिल्यापासूनच सासूच्या वागण्यावर लक्ष ठेवून होती आणि सासू नेहमी शांतपणे बोलते हे तिच्या लक्षात आले होते. ती प्रेमाने एकत्र राहत होती, त्यामुळे तिला सासरच्या घरी खूप चांगली वागणूक मिळेल असे वाटले होते. तिची सासू खरंच खूप मवाळ स्वभावाची होती. पण घरात प्रवेश केल्यापासून अंजलीच्या लक्षात आलं होतं की तिची जाऊबाई पूर्ण घरावर राज्य करत होती आणि आज तिच्या नवऱ्यानेही जाहीर केलं होतं की या घरात तीच राज्य करते, तिचेच चालते. या गोष्टीने अंजलीचे मन अस्वस्थ व्हायला लागलं आणि तिला वाटू लागलं की एक स्त्री दुसऱ्या स्त्रीच्या सुखाचा विचार का करत नाही? जाऊबाई जर घराची जबाबदारी सांभाळत असल्या, घरात त्यांचेच चालत असले तरी त्या आमच्या सुखाचा विचार का करू शकत नाही? त्यांना आमच्या आनंदाची काय अडचण आहे? बरं, अंजलीने सासूशी बोलायचं ठरवलं होतं. जेव्हा अंजली तिच्या सासूकडे गेली तेव्हा तिची सासूबाई शांतीताई कुठले तरी धार्मिक पुस्तक वाचत होत्या. तेव्हा अंजली हळूच म्हणाली, आई, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. त्यावर अंजलीची सासू म्हणू लागली, बोल ना सुनबाई. तेव्हा अंजली म्हणाली की घरात फक्त मोठ्या जाऊबाईंनी घेतलेले निर्णयच का योग्य समजले जातात? तुम्ही काहीच का बोलत नाहीत? शांतीताईंनी दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाल्या, आता तुला काय सांगू, मोठ्या सुनेचे कुटुंब खूप श्रीमंत आहे. हुंड्याच्या लालसेपोटी तुझ्या सासऱ्यांनी लग्न लावून दिले. तेव्हा सुनेने खूप हुंडा आणला आणि पहिल्या दिवसापासूनच ती घरावर स्वतःची हुकूमत चालवू लागली. मी काहीही बोलले तर घरात भांडण व्हायचे आणि सुनबाई तिच्या आई वडिलांच्या नावाने धमकवायची आणि म्हणायची की मी माझ्या आई वडिलांच्या घरून खूप हुंडा घेऊन आली आहे, त्यामुळे तुम्हा लोकांना माझी गोष्ट ऐकावीच लागेल, नाहीतर मी घेऊन आलेल्या सर्व वस्तू इथून घेऊन मी निघून जाईल.
तेव्हा माझा नवरा म्हणायचा की पुढे जाऊन सर्व काही सुनेलाच तर सांभाळायचं आहे, मग तू मध्येच का बोलतेस? माझ्या नवऱ्याला फक्त पैशाची लालसा होती. माझा नवरा म्हणजेच तुझे सासरे तर आता या जगातून निघून गेले आहेत, परंतु आता खूप वर्ष झाली घरात शांती ठेवण्यासाठी मी अगदी शांतपणे राहते. मग मी काय करू? बोलता बोलता त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. पण अंजलीला ही गोष्ट अजिबात आवडली नाही. ती विचार करू लागली की आपल्या मोठ्या जाऊबाईला तर अद्दल घडवावीच लागेल. शेवटी ती या घरातील सून आहे, मग असे असताना सुद्धा ती सासूची जागा का घेते? तिची जाऊबाई अंजलीवर हुकूमत दाखवण्याची एक संधी सुद्धा सोडत नव्हती. सकाळच्या चहापासून रात्रीच्या हळदीच्या दुधापर्यंत सर्व तिची वैयक्तिक कामे ती अंजलीकडूनच करून घेत होती. श्रीमंत घरातून आलेल्या जाऊबाईचा तोरा घरात सासूपेक्षा मोठा होता. पहिल्या दिवसापासून ती अंजलीला उठणे, बसणे, कपडे घालणे एवढंच नाही तर तिने काय खायचे याचा निर्णय सुद्धा तिची जाऊबाईच करू लागली होती. एक दिवस तर हद्दच झाली. अंजलीची जाऊबाई म्हणू लागली की मी कामवालीला कामावरून काढून टाकत आहे. आता घरातील झाडू पोछा, कपडे, भांडी सर्व कामे तुलाच करायची आहेत. आपल्या जाऊबाईंचे असे बोलणे ऐकून अंजली हैराण झाली. ती म्हणाली, अहो वहिनी, मी या घरची सून आहे, कोणी कामवाली नाही जे कामवालीचे सर्व काम तुम्ही माझ्याकडून करून घेत आहात. तेव्हा अंजलीची जाऊबाई म्हणू लागली की या घरातील निर्णय मी घेते, तू नाहीस, म्हणून मी कामवालीला कामावरून काढून टाकत आहे. अंजलीने तेव्हा छोटासा विरोध केला होता, परंतु तिचे काही चालले नाही आणि तिच्या जाऊबाईने कामवालीला कामावरून काढून टाकले. पण आता अंजलीने काम करण्यास नकार दिला. तेव्हा तिची मोठी जाऊबाई कुटिलतेने हसत म्हणाली, तू काम करू नकोस, पण तुझा नवरा, तुझी सासू आणि तू स्वतः उपाशी राहा. मी तर जेवण बाहेरून ऑर्डर करेन, मला काही फरक पडणार नाही. शेवटी सासू आणि नवऱ्यासाठी अंजलीला घरातील सर्व कामे करावी लागत होती. पण तिला खूप वाईट वाटत होतं की कुटुंबातील लोक चुकीचे घडत असताना सुद्धा सर्व गोष्टी पाहून शांत का आहेत. हळूहळू असाच एक वर्ष निघून गेला. आता अंजली आणि रवीच्या लग्नाचा वाढदिवस येणार होता, परंतु अंजलीच्या मनामध्ये कोणताही उत्साह नव्हता, कारण नवऱ्याच्या मनात सुद्धा तिच्याविषयी जास्त सन्मान नव्हता. कारण ती पाहत होती तिचा नवरा प्रत्येक काम आपल्या वहिनीला विचारूनच करत असायचा. त्यामुळे तिला आपल्या नवऱ्याची खूपच चीड यायची. ती पाहत असायची की तिच्या सासूबाई सुद्धा सुनेच्या छत्रछायेखाली दबावात राहून घुटमळत जगत होत्या. त्यामुळे अंजलीला आपल्या सासूबाईंचे खूप वाईट वाटत असे. तिचा मोठा दीर तर खूपच खुश राहत असायचा, कारण घरामध्ये त्याच्या बायकोचेच चालत होते आणि त्याच्या सासरवाडीकडून कधीकाळी त्याला पैसे सुद्धा मिळत असायचे. परंतु जाऊबाईचे ऐकून घरातील इतर लोकांना काय फायदा होता ही गोष्ट अंजलीला समजत नव्हती. लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाच्या दिवशी रवी आपल्या वहिनीला सांगत होता की माझ्या ऑफिसमधील मित्र माझ्याकडे पार्टी मागत आहेत वहिनी. तेव्हा त्याची वहिनी म्हणाली, ठीक आहे भाऊजी, संध्याकाळी त्यांना घरीच बोलवा, पार्टीची व्यवस्था होईल.
त्यानंतर रवी आपल्या बायकोला म्हणाला, ऐकलंस का अंजली, संध्याकाळी खूप चांगल्या प्रकारे तयार होऊन राहा, माझे ऑफिसमधील मित्र येणार आहेत. तेव्हा अंजलीची जाऊबाई म्हणू लागली, हे बघ अंजली, तुझ्याकडे तर कोणती चांगली साडी नसेल, म्हणून तू आजच्या पार्टीसाठी माझी 5 लाखाची जुनी साडी नेस. तेव्हा अंजली नकार देत म्हणाली, नको वहिनी, मी माझीच कोणती तरी नवीन साडी नेसेन, मला कोणाचेही उपकार नकोत. तेव्हा अंजलीची जाऊबाई तोंड वाकडं करत म्हणाली, अगं माझी जुनी साडी नेसलीस तरी सुंदर दिसशील, तुझी एवढी लायकी नाही की तू 5 लाखाची साडी खरेदी करू शकशील. ही साडी माझ्या बाबांनी मला गिफ्ट केली होती आणि तू या घरची सून आहेस म्हणून पाहुण्यांसमोर चांगली साडी नेस, तेव्हा आमचे नाक शाबूत राहील. नाहीतर तू कोणती तरी स्वस्त साडी नेसलीस मग लोक आपल्या कुटुंबाविषयी काय म्हणतील की एवढ्या मोठ्या घरची सून आणि एवढी स्वस्त आणि खराब क्वालिटीची साडी नेसून आली आहे पार्टीमध्ये. म्हणून मी म्हणत आहे तुला माझीच साडी नेसावी लागेल आणि हाच माझा अंतिम निर्णय आहे. त्यावर अंजली रागातच म्हणाली, मी तुमचा अंतिम निर्णय मानण्यास नकार देते. मी तुमचा सन्मान करते याचा अर्थ असा नाही की माझ्या आवडीनिवडीवर सुद्धा तुमचा कंट्रोल असायला हवा. त्यानंतर अंजलीची जाऊबाई रागातच उठली आणि म्हणू लागली, मी आता तुम्हा लोकांना घरातून बाहेर काढले ना तर राहण्यासाठी एक घर शोधण्यासाठी तुम्हाला तरसावे लागेल. आज माहित नाही काय झाले, शांतीताई सुद्धा शांत राहिल्या नाही. त्या सुद्धा मोठ्या आवाजात म्हणाल्या, मोठी सुनबाई जरा मर्यादेत राहून बोलणे कर, हे घर तुझे नाही आहे, मग तू या लोकांना घरातून बाहेर कशी काढशील? तेव्हा मोठी सुनबाई हैराण होऊन म्हणाली, आई आता तुमचे तोंड सुद्धा चालू लागले, असे वाटते आहे की छोट्या सुनबाईने तुमचे ब्रेन वॉश केले आहे. तेव्हा शांतीताई उठून उभ्या राहिल्या आणि रागातच म्हणाल्या, तुझे डोके खराब करणारा माझा नवरा होता, त्याच्यामुळेच मी नेहमी शांत राहत होते, परंतु आता मी जे चुकीचं घडत आहे त्याच्या विरुद्ध आवाज उठवणारच. तू कोण आहेस या घरात हुकूमत चालवणारी? तू हुंड्यात पैसे घेऊन आली होतीस ना, तर ते पैसे गोळा कर आणि या घरातून निघून जा. हे घर माझे आहे, या घरात कोण राहील कोण नाही याचा निर्णय मी घेईन. आजपासून मी बघेन कोणाला कसं जगायचंय. तू सर्व काही आपल्या मनाप्रमाणे नियंत्रित करू शकत नाहीस. तू या घरची सून आहेस, त्यामुळे घरात सुनेसारखे सर्वांसोबत मिळून मिसळून एकत्र राहायचे असेल तर राहा, पण सासू होण्याचा प्रयत्न केलास तर या घरात तुला जागा नाही, कारण एका घरात दोन मुख्य असू शकत नाहीत आणि या घरातील मुख्य मी आहे. तेव्हा मोठी सुनबाई गोंधळली आणि म्हणू लागली, आई तुम्ही हे काय बोलत आहात? तुमच्याकडे काय आहे? या घराच्या जोरावर तुम्ही तुमचे पोट भरू शकाल का? तेव्हा तिची सासू रागातच म्हणाली, आता मी या घराला विकलं तर त्यातून मिळणारे पैसे घेऊन मी माझं आयुष्य आरामात बसून खाऊ शकते, परंतु तुम्हा लोकांचं काय होईल याचा सुद्धा विचार करा. जर तुम्हाला या घरात राहायचं नसेल तर तुम्ही हे घर सोडून जाऊ शकता, मला काही फरक पडत नाही, परंतु माझी छोटी सून माझ्यासोबत याच घरात राहील.
आपल्या सासूबाईंचे असे बोलणे ऐकल्याबरोबर मोठ्या जाऊबाईंच्या चेहऱ्यावरचे रंग उडून गेले होते. कारण ज्यावेळी अंजलीची मोठी जाऊबाई लग्नामध्ये मोठमोठ्या वस्तू घेऊन आली होती त्याची किंमत त्यावेळी जास्त होती, परंतु आता त्या सर्व वस्तूंची किंमत खूपच कमी झाली होती. हुंड्याच्या नावाखाली ती जेवढं वर्चस्व राखत होती त्यामुळे तिच्या माहेरच्या घरातूनही तिला काही मदत मिळत होती. पण याचा अर्थ असा नाही की तिच्या 3 भावांच्या कुटुंबात तिच्यासाठी आजही जागा उरली होती. इतक्या वर्षात उभी केलेली तिची सत्ता आता मोडकळीस आली होती, कारण वेळ बदलली होती. त्यामुळे ती पुढे काहीही न बोलता गुपचूप आपल्या रूममध्ये निघून गेली. तेव्हा अंजलीने लगेचच धावत जाऊन आपल्या सासूबाईंना मिठी मारली. हे सर्व पाहून रवी आश्चर्यचकित झाला की आई हे सर्व काय बोलून गेली. आता घरातील वातावरण बदलून गेले होते. त्यामुळे रवी सुद्धा समजून गेला होता की आता वहिनीची प्रत्येक गोष्ट ऐकण्याची गरज नाही, कारण आता त्याच्या आईने त्याच्या वहिनीच्या विरोधात आवाज उठून तिला तिची जागा दाखवून दिली होती. त्यामुळे त्याची बायको सुद्धा आता त्याच्या वहिनीचं ऐकणार नव्हती. त्यामुळे आता रवीने निर्णय घेतला होता की तो कोणतेही काम वहिनीला विचारून करणार नाही. आणि त्याची वहिनी सुद्धा समजून गेली होती की जर आता आपण या घरात आपल्या पैशांचा अहंकार दाखवून आपली हुकूमत चालवण्याचा प्रयत्न केला तर सासूबाई आपल्याला या घरातून बाहेर काढतील. त्यामुळे ती सुद्धा आपल्या मर्यादेत राहू लागली. त्यामुळे रवीने दुसऱ्याच दिवशी आपल्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त 5 दिवसाची शिमला ट्रिप बुक केली आणि अंजलीला सरप्राईज दिले. तेव्हा अंजलीला खूपच आनंद झाला, कारण उशिरा का होईना तिचे हनीमूनला जायचे स्वप्न पूर्ण होणार होते. अशाच प्रकारे अन्यायाविरुद्ध सर्व लोक एकजूट करून उभे राहिले तर चुकीच्या करणाऱ्या व्यक्तीचे तोंड बंद व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळे मित्रांनो, एखादी चुकीची गोष्ट घरात घडो अथवा घराच्या बाहेर, त्याच्या विरुद्ध आपल्याला आवाज उठवायलाच हवा, कारण कधीही आपण आपल्या आत्मसन्मानाबरोबर समझोता करणे योग्य नाही. तर मित्र आणि मैत्रिणींनो, माझी आजची कथा तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.